नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी गाडीवर गोल भजी भेटतात त्या भजींची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी आतून जाळीदार, खाताना सॉफ्ट लागणारे. अहो ज्यांना दात नाही ना ते सुद्धा आवडीने खातील एवढे सॉफ्ट भजी करणार आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भजी करण्यासाठी काही साहित्य घेतलं आहे, ते कोणतं मी सांगते. एक मोठा कप बेसन पीठ घेतलं आहे, दोन कांदे बारीक कापून घेतलेले आहे, दोन बटाटे शिजवून घेतलेले आहे आणि किसूनही घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे, पाऊण चमचा हळद, चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, अर्धा छोटा चमचा खायचा सोडा आणि मीठ. इथे मी एक मोठी वाटी घेतली आहे, त्यामध्ये संपूर्ण बेसनपीठ घालून घेते. बेसनपीठ मी चाळून घेतलेलं आहे, त्यामुळे गुठळ्या होत नाही. किसलेला बटाटा घालून घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा घालून घेते, कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घेते. आता मी मीठ अर्धा चमचा आणि वर थोडंसं घालून घेते. मीठ तुम्ही मात्र चवीनुसार घाला. आता बारीक चिरलेल्या मिरच्या घालून घेते. आता हळद घालून घेते. आता अर्धा चमचा लाल तिखट घालून घेते. तुम्ही तिखट खात नसाल तर लाल तिखट नाही घातलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण मिरच्या घातलेल्या आहे. आता खायचा सोडा घालून घेते. आता जिरे घालून घेते आणि ओवा हातावर क्रश करून घालून घेते. सर्व साहित्य मी बेसन पिठात घालून घेतलं आहे. आता सर्व साहित्य बेसन पिठात एकजीव होईपर्यंत फेटून घेते. महत्त्वाचं म्हणजे बटाटा बेसन पिठात एकजीव करून घ्यायचा. थोडासा बोटांचा दाब द्यायचा, म्हणजे बेसन पिठाच्या गुठळ्या असतील तर त्या मोडून निघतील. बॅटर मला कोरडं फडफडीत दिसत आहे. आता मी थोडंसं पाणी घालते आणि बॅटर चांगलं नॉर्मल सैलसर फेटून घेते. जास्तही सैलसर होऊन द्यायचं नाही, त्याची काळजी घ्यायची, कारण भजे तेलात सोडताना भज्यांना गोल आकार येईल एवढं पीठ फेटून घ्यायचं. पाणी घातल्यामुळे साहित्य बेसन पिठात एकजीव होतं, म्हणून थोडासा पाण्याचा वापर करायचा. बेसन पीठ घट्ट फेटून घेतलं की भजे आतून तळले जात नाही आणि खाताना घशात अडकल्यासारखं होतं, म्हणजे गुदडे बसतात. आणि पीठ चांगले फेटल्यामुळे भजे चांगले सॉफ्ट होतात. हे पहा, एवढं थोडं दाटसर आणि सैल बॅटर फेटायचं. इथे मी भजे तळण्यासाठी तेल मीडियम आचेवर गरम करून घेतलं होतं. तेल जास्त कडक नाही करायचं, त्यामुळे भज्यांचा वरून रंग लवकर चेंज होतो आणि आतून कच्चे किंवा गिचका राहतात, म्हणून तेल मीडियम आचेवर गरम करून घ्यायचं. इथे मी तेलात मावेल तेवढे भजे सोडून घेतले आहे.
मंडळी, भजे तेलात सोडताना तुम्हाला दिसला असेल कसे गोल आकारात भजे सोडले आहे. असे गोल आकारात भजे सोडता आले पाहिजे. भजे तेलात घालून घेतल्यावर गॅसची आच लो करायची, म्हणजे भजे आतपर्यंत तळले जातात. लो आचेवर भजे तळल्यामुळे भजे करपत नाही किंवा काळे पडत नाही, चांगले खरपूस भाजले जातात आणि भज्यांना आतून जाळी तयार होते. भजे तुम्ही सोनेरी रंगावर तळून घ्या, नाहीतर भज्यांना ब्राऊन रंगावर तळून घ्या. तुमच्या आवडीप्रमाणे ज्या रंगावर भजे तळून घ्यायचे त्या रंगावर तुम्ही भजे तळून घेऊ शकता. मी ब्राऊन रंगावर तळून घेणार आहे. गाडीवर भेटतात त्याप्रमाणे रंग दिसायला पाहिजे. गाडीवर मोस्टली ह्या रंगाचेच भजे बघायला भेटतात. भज्यांची पहिली बॅच तळून घेतली आहे. भजे बाहेर काढल्यावर एका चाळणीत ठेवा, म्हणजे भज्यांमधलं एक्स्ट्रा तेल रिलीज होतं. इथे मी तेलात भज्यांची दुसरी बॅच सोडून घेतली आहे. सांगितल्याप्रमाणे भजे तळून घेते. गोल भजे करताना मंडळी बेसन पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं. खायचा सोडा प्रमाणात घालायचा, म्हणजे भजे तेल पित नाही, त्यामुळे भजे तेलकट लागत नाही आणि भजे चांगले सॉफ्ट होतात. मंडळी, गोल भजे करताना बटाटा शिजवून आणि किसून आवर्जून घाला, त्यामुळे बेसन पिठाला बाइंडिंग भेटलं जातं आणि भजे जाळीदार आणि खाताना खरपूस लागतात. भजे तळताना तेल मीडियम आचेवर गरम करायचं, जास्त कडक नाही करायचं, त्यामुळे भजे आतून तळले जातात. इथे माझे परफेक्ट गाडीवरचे गोल भजे तळून झाले आहे. हे पहा मंडळी, भज्यांची चव दिसायला अगदी गाडीवर भजे भेटतात त्याप्रमाणे आहे. आता मी गरमागरम भजे मिरचीसोबत सर्व करते. हे भजे वयस्कर माणसे आवडीने खातील, कारण ते सॉफ्ट असतात. वरण भात, मसाले भात किंवा सणासुदीला अगदी पावासोबत खाण्यासाठी हे गोल भज्यांची रेसिपी घरी आवर्जून करा. आजची गोल भज्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा, मस्त राहा.